की आई आणि झाड ह्या दोनच गोष्टी खऱ्या आहेत, बाकी सगळे खेळ आहेत मनाचे. तुम्ही किती खेळा, सत्ता मत्ता महत्त्वाकांक्षा या त्या, ते काही तुमच्या मनाचे खेळ आहेत. पण झाड नसेल तर ऑक्सिजन नसेल, अन्न नसेल तर तुम्ही उठल्यानंतर काय घेणार? त्यामुळे मी तिकडे बघायला गेलो, प्रत्यक्षात भेट दिली आणि त्यानंतर लक्षात आलं की झाडावरती फुल्या मारल्या होत्या. म्हणजे यमानं कसं नाव की आज तुमचा नंबर आहे, तुम्हाला उचलून घेऊन जाणार आहे, तसं हे यम गव्हर्नमेंट आहे का? आणि खूप लोकांनी पोस्ट टाकल्या, ते वाक्य परत पोस्ट करून टाकले आणि कोणी काही जर माझ्या अगेन्स्ट बोलायला लागलं तर त्याला पण लोकांनी प्रत्युत्तर तिकडंच द्यायचं ठरवलं. तर त्याचा, माझ्या चेहऱ्याचा, माझ्या करिअरचा हा फायदा जर पर्यावरणासाठी होत असेल तर मी एका पायावर मी मानतो दौंडीवालाच आहे. राजकारणी मुद्दा होतोच आहे, म्हणजे जवळच्या कोणाला तरी बिल्डरला ती जागा द्यायची. बिल्डर म्हणजे कोण? मी तर समजतो की हा बिल्डर म्हणजे आजच्या काळातली राक्षस. माणूस धर्म एक, जगात एकच धर्म असतो, माणूस धर्म. नंतर बाकीचे किती पण धर्म असतील ना जगात. मी म्हणून ह्या गोष्टी सत्य त्याच आहे.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. देशभरामध्ये आत्तापर्यंत ज्या ज्यावेळी कुंभमेळे झालेले आहेत ते कुंभमेळे सुरू होण्या अगोदर किंवा झाल्यानंतर वादात सापडलेले आहेत. अगदी पहिला जो कुंभमेळा होता तो देखील वादाच्या भोवऱ्यात सापडला होता, कारण त्या कुंभमेळ्यामध्ये काही स्टॅम्पीड झाली होती, काही लोकांच्या मृत्यू देखील झाले होते. अशातच आता पुढच्या वर्षी जो नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे तो कुंभमेळा होण्याआधीच वादात सापडलेला आहे. वादाचं कारण असं आहे की तपोवनातली जी झाडं आहेत ती झाडं सरकार आता कापणार आहे आणि त्यावरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. नाशिककर आणि सर्वच निसर्गप्रेमी ह्या सरकारच्या निर्णयाच्या विरोधामध्ये किंवा कृतीच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत, आंदोलन करतायत. केवळ सामान्य जनताच किंवा निसर्गप्रेमीच नाही तर मोठमोठे सेलिब्रिटीज जे आहेत ते देखील या आंदोलनामध्ये आता आलेले आहेत. अशातच आपल्यासोबत पडद्यावरती ज्यांनी खलनायकाची भूमिका साकारली आणि खलनायक बघितल्यानंतर अगदी अक्षरशः अंगावर काटा येणारा तो खलनायक असे त्यांची भूमिका असायची, परंतु खऱ्या आयुष्यामध्ये ज्यांनी जे रिअल हिरो आहेत असं आपण म्हणू शकतो ते सयाजीदादा शिंदे आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये मी स्वागत करतो. आणि हा जो मुद्दा आहे कसा सुरू झालाय, का वाद होतोय आणि तुमची याच्यामध्ये काय भूमिका?
नाही, मी नाशिकला झाडं लावण्यासंदर्भात गेले 10 वर्षापासून जातोय.
बरं. नाही.
नाशिकच्या उद्यान विभागाशी माझा चांगला परिचय आहे. नाशिकच्या उद्यान विभागामध्ये काय काम चालतं, पगार कसे होतात आणि रोपं कसे बनतात आणि काय, तो सगळा प्रकार मी पाहिला आहे शासनाचा. हा जो मुद्दा आहे तो कुंभमेळ्यासाठी काहीतरी 50-60 एकर जागा आहे, आणि तपोवन म्हणून, आणि त्या तपोवनात काहीतरी 1800 झाडं तोडतात अशी बातमी ऐकली. बातमी ऐकल्यानंतर नाशिकच्या ज्या चळवळीत काम करणारे जे सगळे मुलं आहेत, संस्था आहेत, NGOज आहेत, त्या सगळ्यांचा मला फोन यायचा की तुम्ही जर आम्हाला सपोर्ट करा, इथं जरा असं असं प्रॉब्लेम झाला आहे. तर म्हटलं अर्थातच कुठं जिकडे कुठे असेल झाड, आयुष्यभर आपल्याला त्याला सपोर्ट करायचाच, कारण आपण मानतोच की आई आणि झाड ह्या दोनच गोष्टी खऱ्या आहेत, बाकी सगळे खेळ आहेत मनाचे. तुम्ही किती खेळा, सत्ता मत्ता महत्त्वाकांक्षा या त्या, ते काही तुमच्या मनाचे खेळ आहेत. पण झाड नसेल तर ऑक्सिजन नसेल, अन्न नसेल तर तुम्ही उठल्यानंतर काय घेणार आहात, रात्री झोपणार, हे आपल्याला पटलेलं आहे. त्यामुळे मी तिकडे बघायला गेलो, प्रत्यक्षात भेट दिली आणि त्यानंतर लक्षात आलं की झाडावरती फुल्या मारल्या होत्या. म्हणजे यमानं कसं नाव की आज तुमचा नंबर आहे, तुम्हाला उचलून घेऊन जाणार आहे, तसं हे यम गव्हर्नमेंट आहे का की बाबा तिकडे फुलं मारल्या शासनाने की त्या कॉन्ट्रॅक्टरनं सांगायचं की यातली ही झाडं काटायची, जीवच आहे ना तो, असं कसं काटायचं. आणि मग त्याचं वय ठरवण्याचं अजून यंत्रणा काही नाहीच आहे आपली, ही इतक्या वयाची आणि तितक्या वयाची इतक्या. मुद्दा असा आहे की ती न काढता मोकळी जागा एवढी पडली आहे तर तो पर्याय त्यांना द्यावा असं वाटला. आणि हे शासन पण आपलेच लोक आहेत ना, पण हे नजर चुकीनं करतायत का झोपेचं सोंग घेत आहेत. आणि मग कहर असा झाला की त्याला सपोर्ट नागरिक खूप जागरूक आहेत नाशिकचे बेसिकली पर्यावरणासाठी, ते सगळे एकजूट झाले. मग त्यांनी मला सांगितलं आणि नंतर विशेष असं कळलं की 14 नोव्हेंबरला तिथे एक टेंडर काढलं होतं आणि तिथे एक्झिबिशन सेंटर आणि काही बंगले आणि काही अशा गोष्टी बांधायचं टेंडर पण काढले 220 कोटीचं, आणि ते टेंडर फायनल आहे, ते अजून कॅन्सल केलं नाही. एवढा सगळा गदारोळ झाला तरी ते असंच म्हणतात की आम्ही दुसरीकडे झाडं लावू, इथली तोडणार नाही वगैरे. आणि जे खड्डे काढतायत ते पण परत शास्त्रोक्त नाहीत, चुकीचे नाहीत, अंतर बरोबर नाहीत. मंत्री हल्लीचे मंत्री काय त्यांना कळतच नाही की आपण काय बोलतोय, जबाबदारीने बोललं पाहिजे, आपण जनतेचे सेवक म्हणून आलेलो आहोत. आणि त्यांना असं जनतेमध्ये सामान्य माणसं आहेत ती लय हुशार आहे, तुमच्या हातात दिलं म्हणजे काय तुम्हाला हे दिलं नाही ना, सगळं अस्तित्व दिलं नाही ना, आणि असे डिसिजन घ्यायला पण तशी परमिशन नाही ना, तर ते जरा चुकीचं चाललं आहे असं वाटतंय. तर अशा वेळेला आपल्याला वाटलं की नाही नाही, हे झाडांच्या बाबतीत तरी आपण लक्ष देऊया, कारण काय माणूस नावाच्या माणसानंच एक झोपेचं सोंग घेतलं आहे पर्यावरणाच्या बाबतीत असं वाटतं. त्यामुळे जरा हा इश्यू असा आहे आणि तो आता मला वाटते जागरूक झाला आहे सगळा महाराष्ट्र. आणि मला सगळीकडून सांगतात तुम्ही हाक द्या, महाराष्ट्रात आम्ही रातोरात यायला सगळे तयार आहोत तिकडं. आणि खूप लोकांनी पोस्ट टाकल्या, ते वाक्य परत परत फिरवून टाकलेत आणि कोणी काही जर माझ्या अगेन्स्ट बोलायला लागलं तर त्याला पण लोकांनी प्रत्युत्तर तिकडंच द्यायचं ठरवलं आहे. तर त्यातलं म्हणजे मी कोण मोठा लागून गेलो, एक खरेपणाचा जो ताकद असते सच्चेपणाची, तर ती लोकांना अपील झाली असं मला वाटतं. तर त्याचा, माझ्या चेहऱ्याचा, माझ्या करिअरचा हा फायदा जर पर्यावरणासाठी होत असेल तर मी एका पायावर तयार आहे. मी मानतो धौंडीवालाच आहे मी.
पण मग हा मुद्दा जो आहे हा हळूहळू राजकीय होत चालला आहे किंवा राजकीय झाला आहे, तर राजकीय स्वरूप येत चाललं आहे असं वाटतं का?
नाही, राजकारणाची हल्ली अशी व्याख्या दिसायला लागते ना की राजकारणी लोक पैसे खातात, राजकारणी लोक जमिनी लुबाडतात, राजकारणी लोक स्वतःच्या नातेवाईकांचा, कार्यकर्त्यांचा फायदा करून देतात, अशी एक इमेज झाली ना सर्वसामान्य ह्याच्यामध्ये. आणि हा सामान्य माणूस असा तसा उदासीन आहे, खा किती खाऊन खाणार आहात, पण शेवटी एक सदसद विवेक बुद्धी नावाची गोष्ट असतेच ना, आणि त्यांनं तुम्हाला आतनं हाक दिली पाहिजे ना की अरे हे कुठे घेऊन जाणार आहे. त्यामुळं दुसऱ्या पिढ्या पुढच्या बिघडतात, ते नाकर्ते होतात. त्यांच्या हातात बळ यायचं असलं तर त्यांचं त्यांनीच मैदानात लढलं पाहिजे ना.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. त्यामुळं राजकारणी मुद्दा होतोच आहे. म्हणजे जवळच्या कोणाला तरी बिल्डरला ती जागा द्यायची. बिल्डर म्हणजे कोण? मी तर समजतो की हा बिल्डर म्हणजे आजच्या काळातले राक्षस. म्हणजे ज्या जमिनीवरती अन्न पाणी उगवून पशु पक्षी पंचमहाभूत जगतात त्यांचा रस्ता कायमचा बंद करायचा, बिल्डिंग बांधायची. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर समजा पुण्याला जाताना बघितलं तर बाजूला शेती बघायचो आणि आता बिल्डिंग बघतो, म्हणजे त्या जागेवर परत काही उगवायचा चान्स ठेवला नाही. म्हणजे हे या काळातले राक्षस ना वृत्ती.
नाही, पण हरकत काय आहे? सरकारचं म्हणणं आहे म्हणजे जे गिरीश महाजन ज्यांना कुंभमेळा मंत्री असं एक डिक्लेअर केलं, आता माहिती नाही ते संविधानिक पद आहे की नाही आहे, परंतु त्यांनी असं म्हटलंय की 18,000 झाडं आम्ही दुसरीकडे लावणार आहोत. मग हरकत काय? तिथली 1800 कापली आणि 18,000 बाजूला दुसरीकडे लावली तर काय हरकत आहे तुमची? मग झाडं तर वाढतातच आहे ना.
मुळात 18,000 कोणी लावत नाही, 33 कोटी झाडं लावली नाहीत. त्याचं कागदोपत्री जर तुम्ही चेक करायला गेला तर तुम्हाला सगळं स्पष्ट दिसेल की हे एक सगळंच खोटं आहे. इव्हन मी तर म्हणतो 70 वर्षाचे कुठलेच हिशोब आपल्याला कधी चेक करता आले नाही. उदाहरणार्थ मी त्यावेळेला 2016ला जेव्हा मुनगंटीवारांच्या अगेन्स्ट बोललो होतो त्यावर माझ्यापुरतं रिझन असं होतं की सातारा जिल्ह्यात माझ्या गावाची झाडं होती ना ती आमच्या ग्रामपंचायतीच्या मागे ती पडली होती. म्हटलं हे काय पडले, ती गव्हर्नमेंटने झाडं पाठवली, कुठली तरी रोपं पाठवली. तर त्यावेळेला तर सगळी विदेशी विदेशी या देशी म्हणण्यापेक्षा जी पटपट वाढून कागदोपत्री दाखवून त्याचा फायदा घेऊन ही जी चालाकी असते ब्युरोक्रेसीची, ते चालाकीची ती रोपं होती. म्हणजे गुलमोहरचं काय दुश्मन आपला थोडे, पण त्या वर्षी 2016ला 1 कोटी 37 लाख फक्त गुलमोहराची रोपं तयार केली होती. आता ती पटकन वाढतात आणि दिसतात समोर, दाखवायला सोपं जातं, हां असं केलं.
म्हणजे दाखवायला सोपं जातं की आम्ही एवढं हे केलंय म्हणून.
पण त्याने आपल्या देशाचंच नुकसान करतं हे ब्युरोक्रेसीला कळतंय, राजकारण्यांना कळतंय की आपण कोणाला फसवतोय, आपण आपल्यालाच फसवतोय ना.
तर मग त्यासाठी तो आवाज उठवायला लागला. त्यानंतर आता देशी झाडं करायला सुरुवात झाली, बऱ्यापैकी मी चेक केलं, पण देशी रोपं बनवतात, पण अगदीच 15-20 प्रकारची बनवतात. एवढा करोडोचा तुम्ही निधी घेता आणि एवढी 15-20 प्रकारची रोपं बनवता. तर मी आता त्याच्यात न पडता मी ठरवलं की प्रत्येक विद्यार्थ्याला एक रोप द्यायचं आणि आपणच बिया द्यायच्या आणि त्यांच्यावरून लाखो रोपं बनवून घ्यायची आणि आपणच नर्सऱ्या बनवायच्या, आपणच देवराया बनवायच्या, आपल्या पद्धतीने करायचे. कारण ही जी खाणारी माणसं आहेत, ही काही वेड लागल्यासारखी वागणारी माणसं आहेत, हे पण आपले भाऊबंदच आहेत ना कोणीतरी. आता ह्यांचं करायचं काय, तर एक दिवस त्यांचं त्यांनाच कळेल अशी अपेक्षा करूया.
आपण एक धर्माचं काम आहे, कुंभमेळ्याचं काम धर्माचं काम मानलं जातं, सरकार ते करतंय. म्हणजे अगदी केंद्रात नरेंद्र आहेत, केंद्रात नरेंद्र आहेत, राज्यात देवेंद्र आहेत, धर्माचं काम करताय. तुम्ही त्या धर्माच्या कामामध्ये आड येत आहे, मग उद्या तुम्हाला धर्मद्रोही म्हणून देखील तुमच्यावरती आरोप होईल. असं भीती वाटत नाही का की ह्या सगळ्या गोष्टीची?
नाही, आपली धर्म बिर्म असं काय नसतं. माणूस धर्म एक, जगात एकच धर्म असतो, माणूस धर्म. नंतर बाकीचे किती पण धर्म असतील ना जगात. मी म्हणून ना, ह्या गोष्टी सत्य त्याच आहेत. मुळात झाडं, पृथ्वीवर झाडं पहिली आली, नंतर माणसं आली, नंतर जाती धर्म आले, नंतर बाकीच्या गोष्टी आल्या.
बरोबर,
त्यामुळे हे माणसांचे खेळ त्यांनी काय पण करावे, पण त्याचा धर्माचा असा काही वैयक्तिक संबंध नाही. ते त्या त्या वेळेला त्या त्या लोकांनी केलेल्या गोष्टी आहेत, पण सगळ्या माणसाच्या हिताचंच केलेत ना. मग माणूस माणसाच्या अगेन्स्ट कसा जातोय?
निसर्गाच्या अगदी विरोधात जातं.
म्हणजे ह्या धर्माला विरोध केला म्हणून त्यांनी माणसाला मारायचं, ह्याला धर्म म्हणायचं? सहीपणाचा खरेपणाचा काय भाग असतो का नाही धर्मात, का नसतो? का त्याला विरोध केला म्हणजे धर्माची दादागिरी आहे असं आहे का ते? काय म्हणायचं तुला, धर्माची दादागिरी आहे?
आता <clears throat> कुंभमेळ्यातल्या झाडं जी आहेत तर ती झाडं कापायला विरोध, एवढी मोठी मोहीम छेडल्यानंतर सरकार दरबारकडून काही चर्चा झाली, काय बोलणं झालं किंवा मुख्यमंत्र्यांनी काही बोलणं केलं, कोणी सरकार दरबारकडचं कोणी बोललं?
नाही नाही, माझ्याकडे तर कोणाचा काय संपर्क झाला नाही अजिबात. मीडियामधनं मी बघतोय, मीडियातल्या लोकांनी खूप सपोर्ट केलेला दिसतोय त्या प्रकारात. आणि मी बाहेर वाचलं तर असं म्हणतायत की बाबा तिकडं आम्ही बांधणार, कुंभमेळा घेणार नाही, बाजूला कुठेतरी घेऊ किंवा त्याच्या बदल्यात जी झाडं लावू. त्याचं जे आता फुटेज आलं माझ्याकडं, तिथल्या लोकांनी पाठवलं आहे, ते 2-2 4-4 फुटावरती 10-10 फुटाची झाडं लावणार म्हणे. आणि मंत्र्यांनी जबाबदारीनं असं मीडियासमोर बोलणं आणि तिकडची परिस्थिती तसं असणं. बरं, परत त्यांनी आता मला वाटतं गिरीश महाजनांनीच सांगितलं आम्ही हैदराबादनं झाडं आणणार आहोत. म्हणजे महाराष्ट्र हां स्वतः जाणार म्हणजे महाराष्ट्राला काय रोग लागला वे?
हो, ते स्वतः जाणार झाडं आणायला असं म्हणतायत, ते स्वतः जाणार आहे झाडं आणायला.
इथल्या काय नर्सरी मेलेत वय? इथल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला आग लागली का? त्यांच्या तिथं का नाही तयार झाली मोठी झाडं? इतके खर्च करतो, त्याचं काय झालं पुढे? तर हे मुद्दे राहतात बाजूला. म्हणजे कसं हातोहात तुम्हाला फसवल्यासारखं उदाहरण आहे ना, आम्ही हैदराबादला जाणार झाडं आणायला, म्हणजे काय? आपल्याकडे का नाही तयार?
बरोबर.
70 वर्षाचे फॉरेस्ट डिपार्टमेंट काय करतंय? हैदराबादनं रोपं आणायची म्हणून?
तर ही जी नर्सरी बनायला पाहिजे आपली चांगली, त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे ना. मी 10 वर्षापासून सांगतोय की नर्सरीचं काहीतरी आमच्याकडे त्या ताब्यात, आम्ही तुम्हाला चांगली नर्सरी करून दाखवतो. मिनिमम 50 मॅक्झिमम 100 प्रकारच्या, बरं आपल्याच जंगलातनं रोपा बिया आणायच्यात, आपल्याच तिथं रोपं तयार करायची, काही मोठं रॉकेट सायन्स नाही, फक्त उदासीनता, फक्त पैसे मंजूर करायचे. तिकडे जो वनमजूर असतो ना, वनमजूर त्याच्या हातात असतं शेवटी रोपं बनवायचे. त्याच्या आधी उतरंड आहे अधिकाऱ्यांची, मुख्यमंत्री, फॉरेस्ट डिपार्टमेंट, त्याच्या खाली डिपार्टमेंट, मुख्य सर्वे, तो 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 DFO, RFO वगैरे.
बरोबर.
आणि तो वनमजूर काहीतरी छोट्या पिशव्या त्याला दिल्या जातात, 1000 2000 पिशव्या, 5000 पिशव्या, आणि त्याच्यात तो रोपं बनवतो. तो पण फिक्स नसतो, तो पण मजूर असतो, त्याला काहीतरी 200-300 रुपयावर नेमलेला असतो. अख्खं डिपार्टमेंट असं उभं राहिलेलं असतं, पगार सगळे घेतात आणि त्याच्यावरती असतो. आणि म्हणून ती आपली नर्सरी आहे ना, ती इतकी वीक आहे, भिकारी आहे, दरिद्री आहे. त्याचं कारण ह्याचं कोणाचंच त्याच्याकडे लक्ष नाही. <clears throat> त्यामुळे त्या वनमजुरांना तरी फायनल करा असं आपण बघतोय. आणि परत आपल्याला ह्यांचं वाईट चांगलं वाईट करायचं ना, आपलं रिझल्ट नाही त्याचं दुःख होते. म्हणजे गिरीश महाजन माझा भाऊ असणार, मामा असणार, तर मी हेच बोललो असतो ना, अरे चूक आहे ती चूकच आहे ना, असं काय म्हणून म्हटलं की दुश्मनी काय माझी वैयक्तिक आहे का, आणि अशा वेळेला दुश्मनी दिली तर काय भ्यायचं काय कारण आहे.
बरोबर.
म्हणजे त्यानिमित्त ही विधानं कशी वाटतात तुम्हाला, बरोबर वाटत नाहीत ना.
बरोबर.
त्यामुळे आपल्या नर्सरी सुधारल्या पाहिजेत, आपल्या प्रजाती जास्त चांगल्या झाल्या पाहिजेत. आणि आपलं जी जमीन आहे, वाळवंटाचे वाळवंट व्हायला लागलेत सगळीकडं, डोंगरचे डोंगर व्हायले, तोडण्याचे प्रकार किती वाढायला लागलेत, ह्याचं काय करणार आहोत आपण? त्यामुळे पुढच्या पिढ्यांना काय देणार आहोत आपण? तुम्हाला सत्ता मिळाली, तुमच्या हातात काहीतरी गोष्टी आल्या म्हणून किती काय घेणार तुम्ही, पुढच्यानं काय देऊन ठेवणार आहोत ना?
तुमचं एक स्टेटमेंट खूप व्हायरल होत आहे की साधू आले गेले फरक पडत नाही, झाडं जी आहेत ती अगोदरही होती आणि पुढेही राहिली पाहिजेत. त्यास एका साधूने तुमच्यावरती कमेंट केली की तुम्हाला साधू म्हणून काय कळतंय का,
नाही, त्याला परस्पर लोकांनी खूप उत्तरं दिलीत म्हणे. म्हणजे आता कसं आहे, साधू कोणाला म्हणायचं इथूनच सुरुवात आहे. साधू कोणाला म्हणायचं? मला असं वाटतं की जो सदसद विवेक बुद्धीनं मनुष्य जातीचा, पशुपक्ष प्राण्यांचा चांगला विचार करतो, पॉझिटिव्ह असतो, त्याला साधू म्हटलं पाहिजे ना. का असा अघोरी काहीतरी करणारा, असे विशिष्ट कपडे घातले, दाढी वाढवली, हे टिळे लावले म्हणून काय साधू होत नाही ना.
की तो साधू होत नाही.
साधूची व्याख्या कशी समजायची, त्याला चेक कसं करायचं, त्याचं आयडेंटिफिकेशन काय आहे, आणि आयडेंटिफाईड लोक किती चुकीचं वागतात हे आपण बघतो ना. आता मंत्री जर असं वागते तर हे मंत्री आहेत का, यांना मंत्र्यांची जबाबदारी समजते का?
बरोबर.
इथपासून सुरुवात होते ना. आणि आपण तर आता राजकारणाचे किस्से जे सोशल मीडियावरती ऐकतो, इतके पैसे यांनी केले, तितके त्यांनी खाली, इतके खोके तिकडे गेले, तो वीट आणणारा प्रकार आहे ना.
बरोबर.
सर्वसामान्य माणसांना वीट आणणारा प्रकार आहे.
54 एकर जमिनीचा मुळात वाद आहे त्याचा. तर त्यातल्या म्हणजे काल आम्ही निरंजन टकले सर जे ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि या आंदोलनामध्ये अग्रणी भूमिका घेतली, त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांची मुलाखत घेतली. ते असं म्हणाले की 54 एकरपैकी 35 एकर जे आहे ते संपूर्णपणे म्हणजे परमनंटली त्याच्यावरती ते बिल्डरांकडे देणार आणि त्याच्यावरती काही कन्स्ट्रक्शन करणार आहेत. आणि त्यानंतर त्यांनी काही आखाड्यांशी देखील, जे साधू तिकडे येणार आहेत कुंभमेळ्यासाठी, त्या आखाड्यांशी देखील बोललेले आहेत. तुम्हाला हे पटतंय का अशा पद्धतीचं तुमच्या नावाखाली ही जमीन बिल्डरच्या घशात घातली जाते? तर त्यातल्या एक दोन साधूंनी त्यांना रिप्लाय पण दिलाय की आम्हाला काय हे पटत नाहीये म्हणून सरकार जे करतंय ते आमच्या नावाखाली. कसं पाहता याला?
नाही, त्यांचा खूप अभ्यास आहे नाशिककरांचा, त्या सगळ्या प्रकरणाचा अभ्यास आहे, पाठपुरावा करतायत आणि ते ते ताणून धरलेलं आहे त्यांनी प्रकरण. आणि म्हणून तर मी सपोर्ट करायला गेलो होतो की माझ्या व्यापातनं मी काही नाशिकचा नसल्यामुळे माझा काही तेवढा अभ्यास नाही, पण हा जो खरेपणा दिसतोय त्याच्यापासून पळून जाण्यापेक्षा म्हटलं आपण जाऊन सपोर्ट करू आणि वेळ पडली तर अजून परत जाऊ. आत्ता तर मला खूप लोकं मागे लागलेत की तुम्ही हे सोडू नका, आम्हाला खूप आवडलं आहे, ह्या पद्धतीनं असे झाडं नका मारू, झाडासाठी लोकं काय पण करायला तयार आहेत. आणि मी तेच म्हणलं की झाडं हे आपले आईबाप आहेत आणि आईबापांवरती कोणी हल्ला करायला आला तर मग जेलमध्ये जाऊ, नाही तर अजून काय होणार, त्या जगण्याला पण काही अर्थ राहत नाही ना मग. तर मी तेच म्हणतो की माझी आई नंतर माझं झाड माझी आई आहे, तर माझ्या झाडाला मारताय म्हणजे माझ्या आईला मारताय तुम्ही, मग आपण नाही असं गप्प बसणार ना.
बरोबर आहे.
हां,
परंतु मराठी इंडस्ट्रीमधून किंवा संपूर्ण जे सेलिब्रिटीज वगैरे ज्यांना आपण म्हणतो, तर त्या खूप क्वचित तुमच्यासारखी लोक आहेत जे या मुद्द्यासाठी पुढे आलेले आहेत. सोशल कॉज म्हणून त्यांची पण एक जबाबदारी आहेच, कारण श्वास जो घेतोय आपण तो झाडांपासून मिळालेल्या ऑक्सिजनमुळे घेतोय, त्यामुळे सगळ्यांची ती जबाबदारी आहे. मग तुम्हीच फक्त पुढे येत आहे आणि जे बाकी अजून आलेले नाहीत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, आता कसं आहे की बातमी झाली माझी, बाकी सगळ्यांना पण झाडं तोटावी असं कोणालाच वाटणार नाही. म्हणजे नाटका सिनेमात
म्हणजे तुम्ही जसं तिथे गेलात तसं इतर सेलिब्रिटीज किंवा इतर मराठी इंडस्ट्रीमधून आलेले नाहीत त्या ठिकाणी. I think गोस्वामी यांचं एक स्टेटमेंट.
गेले असतील पण का बातम्या झाल्या नसतील. हां, गोस्वामी आहे, अरविंद जगताप बोलले, मला वाटतं हे सगळे त्यांच्या मनात तसं नक्कीच नसेल आणि यायला पाहिजे हे बरोबर आहे, पण ज्याचे त्याचे तो त्यांचा त्यांनी विचार करा, आपण त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. पण कुठलाही माणूस झाड तोडण्यावर दुर्लक्ष करतोय असं नाही होणार. त्याचा जर ढोंग असेल तर तो दुर्लक्ष करेल आणि ते ढोंग शासनाच्या बाजूने दिसतंय, उघड उघड दिसतंय, हे इतकं ढोंग नसलं पाहिजे असं वाटतंय म्हणून. कारण अजेंडा 14 तारखेला तुम्ही हे काढलंय, झाडं तोडणं, फुल्या मारल्यात, मग लगेच सावरून हिरव्या फुल्या मारल्यात, हे काय आहे खोटेपणा. आणि आम्हाला ते आधी तसं करायचं नव्हतं, आमच्याकडून जरा ते आधी चुकी झाली होती. हे असले करणं, पगार घेऊन तुम्ही करणं नाही का. शासनामध्ये प्रत्येकजण लाखो रुपये पगार घेतो त्या कामासाठी आणि आपण सगळी कामं सोडून ह्यांना नीट काम करा म्हणून जाणं हे किती चुकीचं आहे ना.
बरोबर.
आपल्याला पण कामधंदे आहेत ना.
सयाजी शिंदे या मोहिमेमध्ये ॲक्टिवली उतरले.
आता ह्यानंतर त्यांची पुढची भूमिका काय असेल?
भूमिका काय, माझी कुठं पण भूमिका सेमच आहे की जिथं जिथं झाडं तुटत आहेत तिथं तिथं ती झाडं वाचतील कशी, ट्रान्सप्लांट कशी होतील आणि त्याच्यावर दुर्लक्ष कसं नाही होईल ह्याच्यावरती लक्ष द्यायचं. त्यात आपल्याला आनंद आहे म्हणून आपण ते करतो. ह्याच्यात काय आपल्याला नाव मिळवावं, ह्याच्यात काय पैसा मिळवावा, ह्याच्यात असली काय भूमिका नाही आपली. पण ती एक आपण सहज आई जिवंत राहावी म्हणून बीज तुला मी आईची केली होती आणि आई त्या झाडाच्या फुलात, सुगंधात, फळात, रसात, फुलपाखरात, पक्षात मला ती दिसावी आणि म्हणून माझं जगणं त्याच्यावरती आहे असं मी मानतो. त्यामुळे आपण त्यांची बाजू घेणार, असं ते चालू राहणार कायम.
धन्यवाद सर, मुंबई आउटलुकशी तुम्ही बोललात आणि तुम्ही तुमचा वेळ दिलात प्रामुख्याने या गोष्टीसाठी, त्याबद्दल तुमचे विशेष आभार. धन्यवाद.
धन्यवाद.